Shri Swami Samarth. Medical career गायडन्समध्ये आपलं स्वागत. मेडिकल क्षेत्रामध्ये ज्यांना आपलं करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी महत्वाचा टप्पा म्हणजे नीटच्या परीक्षेसाठी अप्लाय करणं. NTAने नीट UG 2025च्या फॉर्म्सच्या ऍप्लिकेशनची डेट आज जाहीर केलेली आहे. याबद्दलचीच डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. हा जो फॉर्म आहे हा फिल करण्यासाठी 7 Feb 2025 ते 7 मार्च 2025 एवढा कालावधी दिलेला आहे. हा कालावधी पूर्ण एक महिन्याचा आहे. त्याचबरोबर आता पाहूयात नीटचा फॉर्म फिल करताना रजिस्ट्रेशन फी काय काय लागणार आहे त्याबद्दल आपण माहिती पाहूयात. General, EWS, OBC, non creamy layer यांच्यासाठी 1600 रुपये फी असणार आहे. SC, ST, PWBD, third gender यांच्यासाठी 1000 रुपये फी असणार आहे. आणि जे आउटसाइड आहेत, जे इंडियाच्या बाहेरचे आहेत, त्यांना नीटसाठी अप्लाय करायचे त्यांच्यासाठी फी 9500 रुपये असणार आहे. त्याचबरोबर ही परीक्षा कोणकोणत्या लँग्वेजमध्ये कंडक्ट होते ते पाहूया. तर ही जी परीक्षा आहे ही 13 लँग्वेजमध्ये कंडक्ट होते. त्या लँग्वेज कोणकोणत्या आहेत बघा. आसामी, बंगाली, इंग्लिश, गुजराती, हिंदी, कन्नडा, मल्याळम, मराठी, ओडिया, पंजाबी, तमिळ, तेलुगू आणि उर्दू या भाषांमध्ये ती कंडक्ट होते. हा जो कालावधी आहे हा एक महिन्याचा आहे, त्यामुळं या फॉर्म भरायसाठी कुठली घाई करू नका. यापूर्वी आपण व्हिडिओ दिलेला आहे, या फॉर्म भरताना कोणकोणती कागदपत्रे लागतात त्याची जमवाजमव करा. त्याचबरोबर आता एक हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा एक डिटेल व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ बघा आणि शांतपणे हा फॉर्म भरा. आपला व्हॉट्सअपचा फ्री काउन्सिलिंगचा ग्रुप आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला आपल्या फ्री काउन्सिलिंगच्या ग्रुपला जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर या मेडिकल करिअर गायडन्सला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.